भोगावची रेणुका माता मंदिर परभणी जिल्ह्यातील एक प्राचीन आणि जागृत देवस्थान. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात सह्याद्रीच्या पर्वतरांगेत निसर्गरम्य अंबिकावाडी येथे वसलेले भोगावची रेणुका माता मंदिर हे मराठवाड्यातील एक प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान आहे. श्री देवी साहेब संस्थान म्हणून ओळखले जाणारे हे मंदिर स्थानिक लोकांमध्ये देवी साहेब या नावाने प्रसिद्ध आहे. नवसाला पावणारी देवी अशी या देवीची ख्याती असल्याने मराठवाड्यातून मोठ्या संख्येने भाविक येथे नवस बोलण्यासाठी आणि पूर्ण झाल्यावर दर्शनासाठी येतात. मंदिराचे महत्त्व आणि इतिहास. भोगाव येथील रेणुका माता मंदिर हे स्थानिक लोकांचे श्रद्धास्थान असून देवीच्या भक्तांसाठी एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. या मंदिराचा इतिहास प्राचीन असून अनेक आख्यायिका आणि कथा तिच्याशी जोडलेल्या आहेत. पूर्वी या भागाला भोगावती नावाने ओळखले जात असे. मंदिराचे बांधकाम हेमाडपंती शैलीचे असून त्यात काळ्या पाषाणाचे सुंदर कोरीव काम आढळते. मंदिराच्या गाभाऱ्यात रेणुका माताची मूर्ती प्रतिष्ठापित आहे, जी भक्तांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे. मंदिराच्या परिसरात स्वच्छता आणि शांतता यांचा अनुभव घेता येतो, ज्यामुळे भाविकांना आध्यात्मिक शांती मिळते. मंदिराची वैशिष्ट्ये. स्थान हे मंदिर जिंतूर शहरापासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य अंबिकावाडी येथे आहे. स्थापत्य. मंदिराचे बांधकाम हेमाडपंती शैलीचे आहे, जे प्राचीन मराठी स्थापत्यशैलीचे उत्तम उदाहरण आहे. प्रवेश. मंदिरात जाण्यासाठी तीन दिशांनी मार्ग आहेत. हनुमान मंदिर. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे. मुळपीठ देवी. गावाच्या बाहेर पूर्वेस सुमारे एक किलोमीटर अंतरावर एका माळावर मुळपीठ देवी विराजमान आहे. देवीचे माळावरून गावात अवतरण कसे झाले या संदर्भात राणूबाईची कथा जनमानसात आजही प्रसिद्ध आहे. पादुका मंदिर. राणूबाईने देह ठेवलेल्या ठिकाणी आज पादुका मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. परिसर. मंदिराच्या परिसरात एक तलाव असून महादेवाचे मंदिर आणि इतर अनेक मंदिरे असल्याने भाविकांना एक शांत आणि आल्हाददायक अनुभव मिळतो. उत्सव आणि धार्मिक कार्यक्रम. मंदिरात दरवर्षी नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, ज्यामध्ये हजारो भाविक सहभागी होतात. हा उत्सव नऊ दिवस चालतो आणि संपूर्ण मराठवाड्यातून भाविक दर्शनासाठी येतात. घटस्थापना. नवरात्र महोत्सवाची सुरुवात घटस्थापनेने होते. नित्य कार्यक्रम. नवरात्राच्या नऊ दिवसांत संस्थांच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते, ज्यात काकडा आरती, नित्य उपासना, रुद्राभिषेक, श्री सूक्त, अथर्वशीर्ष, सहस्त्रनामपाठ इत्यादींचा समावेश असतो. कुमारिका पूजन. देवीचा जागर म्हणून अष्टमीच्या दिवशी कुमारिका पूजन केले जाते. होमहवन. अष्टमीच्या मध्यरात्री होमहवन केले जाते. पूर्णाहुती. नवमीच्या दिवशी कोहळ्याची पूर्णाहुती दिली जाते. त्यानंतर काही काळ देवीचे दर्शन बंद असते. पालखी. सायंकाळी देवीची पालखी काढली जाते. दसरा विजयादशमीच्या दिवशी सीमोल्लंघनाने नवरात्रोत्सवाची सांगता होते. व्यवस्थापन. या देवी संस्थांचा कारभार मोरे देशमुख घराण्याकडे असून देवीची पूजा आणि आरतीचा मान याच घराण्याला आहे. मंदिराच्या व्यवस्थापन समितीने भाविकांच्या सोयीसाठी विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. मंदिरापर्यंत पोहोचण्याचा मार्ग.
भोगाव देवी हे गाव परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात स्थित आहे. परभणी ते भोगाव. परभणी शहरापासून भोगाव सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. जिंतूर ते भोगाव. जिंतूर शहरापासून भोगाव सुमारे दहा किलोमीटर अंतरावर आहे. प्रवासाची सोय: परभणी, जिंतूर किंवा औरंगाबाद येथून एस टी बस किंवा खाजगी वाहनाद्वारे भोगावपर्यंत पोहोचता येते. गावात पोहोचल्यावर मंदिर सहजपणे सापडते, कारण ते गावाच्या मध्यभागी स्थित आहे. इतर सुविधा: मंदिराच्या परिसरात भाविकांसाठी निवासाची आणि भोजनाची सोय उपलब्ध आहे. तसेच मंदिराच्या परिसरात विविध धार्मिक ग्रंथ, पूजेची साहित्ये आणि स्मृतिचिन्हे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.